मंडळी नमस्कार. परंपरा आपल्या मातीची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल परंपरा आपल्या मातीची सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आज भव्य असं एक आदत एक दुसरा बैल मैदान फौजी पॅटर्न चोराडे या ठिकाणी पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो रात्री काढण्यात आले. या लाईव्ह लॉटमध्ये कोणकोणते नंदी कोणत्या गटामध्ये पाहणार आहेत हे आपण थोडक्यात मित्रांनो पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल परंपरा आपल्या मातीची सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, या मैदानाच्या आदतचे जे गट निघाले आहेत त्या आदतच्या गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1वरती शिरसवडीकरांच्या रायफलची नावाची चिठ्ठी आहे. शिरसवडीकरांची रायफल तुम्हाला या मैदानात पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या आदतच्या गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 1वरती बकासूरच्या नावानं चिठ्ठी आहे. आणि बघायला गेलं तर जवळपास 4 चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या नावानं या चोराडे आदत मैदानात निघाल्या आहेत. त्या 4 चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये आहेत तर मित्रांनो गट क्रमांक 11, गट क्रमांक 26, गट क्रमांक 28 आणि गट क्रमांक 29 अशा 4 गटामध्ये मित्रांनो बकासूर चिठ्ठी आहे. यापैकी एका गटामध्ये तुम्हाला आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 4वरती मुळीकवाडीकरांचा छोटा राजाच्या नावाने देखील चिठ्ठी आहे गट क्रमांक 15मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 2वरती दादा सरकार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या ठिकाणी तुम्हाला दादा सरकार यांचा कोणता तरी एक नंदी त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पळताना दिसेल. असे काही मित्रांनो जे काही नंदीच्या चिठ्ठ्या मला या आदत मैदानामध्ये दिसल्या त्या तुम्हाला सांगितले. त्याच्यामध्ये मित्रांनो बैलगाडी मालकांच्या नियोजनानुसार बदल देखील होत असतात हे लक्षात असू द्या. धन्यवाद.